नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आज दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या महाराष्ट्र कारागृह विभागातील जे डिव्हिजन आहे ते म्हटलं म्हणजे नागपूर डिव्हिजन. तर या नागपूर डिव्हिजन अंतर्गत महाराष्ट्र कारागृह विभागातील जे पोलीस कॉन्स्टेबल आहे या पोलीस कॉन्स्टेबल उमेदवारांची भरती प्रक्रिया घेतली होती आणि यांना ट्रेनिंगसाठी पाठवण्यातसुद्धा आलं होतं. कुठं? आपल्या पुण्याला. पुणे या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे, पुणे या ठिकाणी येरवडा येरवडा येथे आपल्या महाराष्ट्र कारागृह विभागाचं ट्रेनिंग सेंटर आहे. इथं या मुलांचं ट्रेनिंग हे संपलेलं आहे. आज त्यांची पासिंग परेड या ठिकाणी संपलेली आहे. आता ही पासिंग परेड झाल्यानंतर तिथलं जे ट्रेनिंग सेंटर आहे ते ट्रेनिंग सेंटर म्हणजे येणारे जे विद्यार्थी आहे, येणारे जे सिलेक्ट झालेले उमेदवार आहे, या उमेदवारांसाठी खाली झालेलं आहे. मग आता हे ट्रेनिंग सेंटर खाली झाल्यानंतर एक खूप महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडू शकतो, तो म्हटलं म्हणजे असा की आता नेमकं कोणत्या डिव्हिजनचे विद्यार्थी त्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी पाठवणार आहे. तर या ठिकाणी निश्चितच जे नागपूर डिव्हिजनचे काही विद्यार्थी बाकी आहे, म्हणजे त्यांचं ट्रेनिंग त्या ठिकाणी झालेलं नाही आहे, त्यांना ट्रेनिंग न होता त्या ठिकाणी ड्युट्या देण्यात आल्या, ते मुलं ड्युट्या पण करून राहिले. तर त्या विद्यार्थ्यांना जे बाकी राहिलेले विद्यार्थी आहे ट्रेनिंगचे, जवळजवळ चाळीस ते पन्नास विद्यार्थी त्या ठिकाणी बाकी राहिलेले आहे. तर ते विद्यार्थी बघा, आता त्या ट्रेनिंग सेंटरची जी कॅपॅसिटी आहे ही जास्तीत जास्त दोनशेपर्यंत कॅपॅसिटी आहे. किती? दोनशेपर्यंत, दोनशे उमेदवारांपर्यंत उमेदवार. मग या ठिकाणी आपण हे उमेदवार पन्नास पकडू आणि राहिलेले मग किती? दीडशे. मग आता <clears throat> यामध्ये कोणत्या डिव्हिजनचे विद्यार्थी पाठवले जाणार, यामध्ये कोणत्या डिव्हिजनच्या विद्यार्थ्यांचा समावेश केला जाणार? तर बघा, छत्रपती संभाजीनगर कारागृह डिव्हिजन या विभागामधील भरती प्रक्रिया जवळजवळ सात ते आठ महिने झाले त्या विभागाची भरती प्रक्रिया सर्व पार पण पडलेली आहे, निकाल पण लागलेले आहे, परंतु त्यांचं मेडिकल आणि जॉईनिंग लेटर हे बाकी आहे. म्हणजे नागपूर डिव्हिजन बरोबर यांचीसुद्धा भरती प्रक्रिया हे पार पडलेली होती, परंतु काही शासकीय कारणांमुळे ती भरती प्रक्रिया प्रलंबित आहे. तर निश्चितच छत्रपती संभाजीनगर या डिव्हिजनचे जे उमेदवार आहे सिलेक्ट झालेले, या विद्यार्थ्यांना यांच्याबरोबर ट्रेनिंगला पाठवलं जाईल असं आपण एक गृहीत धरू शकतो, असा एक अंदाज बांधू शकतो आणि तसंच होणार आहे, कारण त्यांना खूप वेळ झालेला आहे. तर हे आपण पकडू या ठिकाणी दीडशे विद्यार्थी, म्हणजे हे झाले दोनशे. मग आता एक खूप मोठा प्रश्न निर्माण निर्माण होऊ शकतो विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, तो म्हटलं म्हणजे असा की मग हे बाकीचे जे विद्यार्थी आहे सिलेक्ट झालेले, मग या विद्यार्थ्यांचं कोण्या ठिकाणी ट्रेनिंग होईल, मग यांचं ट्रेनिंग यांची पासिंग परेड झाल्यानंतर होईल का, तोपर्यंत मग आम्हाला तसंच घरी थांबून ठेवलं जाईल का? तर नाही विद्यार्थी मित्रांनो, जे आपले महाराष्ट्र कारागृह <clears throat> जे आपले महाराष्ट्र कारागृह विभागातील सिलेक्ट झालेले उमेदवार असतात, तर यांचं ट्रेनिंगसुद्धा हे महाराष्ट्र पोलीस दलातील उमेदवारांबरोबर होत असते. असं आपण मागच्या ज्या भरती प्रक्रिया पार पडल्या तर त्या भरती प्रक्रिया पार पडल्यानंतर मागच्या उदाहरणाला समोर ठेवून असं आपण म्हणू शकतो की निश्चितच महाराष्ट्र कारागृह विभागातील जे निवड झालेले उमेदवार आहे या उमेदवारांचं ट्रेनिंगसुद्धा महाराष्ट्र पोलीस दलाबरोबर होत असते. तर हे जे शिल्लक राहिलेले उमेदवार आहे कोणकोणत्या डिव्हिजनचे बाकी राहतील, मग त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधले पण काही विद्यार्थी राहतील, त्याच्यानंतर तुमचं पुणे डिव्हिजन आणि मुंबई कारागृह डिव्हिजन या तिन्ही डिव्हिजनच्या विद्यार्थ्यांना निश्चितच महाराष्ट्र पोलीस दलातील जे विद्यार्थी आहे यांच्या सो सोबत ट्रेनिंगसाठी पाठवलं जाणार आहे शंभर टक्के. तर निश्चितच तुम्हाला पाठवलं जाणार आहे, म्हणून कोणत्याच प्रकारचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. लवकरच आता आता ट्रेनिंग सेंटर सर्वच खाली झालेले आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे पण ट्रेनिंग सेंटर खाली झालेले आहे, तसंच आता हे आपलं पण आजच्या डेटला यांची पासिंग परेड हे संपलेलीच आहे. तर ही एक छोटीशी अपडेट होती, तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.